ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
म्हाळेवाडी येथे शिवार फेरी आणि विशेष ग्रामसभा उत्साहात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पाणंद रस्ते, शेतरस्ते नमूद करण्यासाठी अकरा सप्टेंबरला शिवार फेरी काढण्यात आली. यावेळी सुचवण्यात आलेल्या रस्त्यांच्या नोंदीसाठी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कैलासवासी नरसिंगराव पाटील सभागृहात तलाठी श्रीमती सुनीता काटे व ग्रामपंचायत अधिकारी संदीप चौगले यांच्या उपस्थितीत सरपंच सी ए पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा संपन्न झाली.
यावेळी संदीप चौगुले यांनी उपस्थित ग्रामस्थांना मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत सविस्तर माहिती देऊन या अभियानातून गावांना सशक्त आणि समृद्ध करण्याचा शासनाचा संकल्प असून ग्रामस्थांनी त्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन केलं. यावेळी कृषी सहाय्यक एस ए तांबे यांनी ॲग्रीटेक नोंदणी आणि शेतीसाठीच्या इतर योजनांविषयी माहिती दिली. तलाठी श्रीमती काटे यांनी शेतकऱ्यांसाठी रस्ते ही विकासाची वाहिनी असून उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपल्या सोयीचे रस्ते करून घेण्यासाठी सहकार्य करा असं आवाहन त्यांनी केलं. अध्यक्ष मनोगतात सरपंच सी ए पाटील यांनी या अभियानामार्फत समस्त शेतकरी वर्गाला स्वतःची प्रगती साधण्याची संधी प्राप्त झाली असून हे सगळे लोकसहभागाने सहज शक्य असून एकमेकाच्या आडवे न येता हंगामात वाटेसाठी होणारी भांडणे टाळण्यासाठी रस्ते करून घेण्यासाठी एकमुखाने ग्रामपंचायतीला आणि प्रशासनाला सहकार्य करण्याचं नम्र आवाहन केलं. पोलीस पाटील जगदीश पाटील यांनी आभार मानले. यावेळी पाणंद आणि वहिवाटीतले तसेच नवीन अशा पंधरा रस्त्यांची नोंद घेऊन तसा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी उपसरपंच विजय मर्णहोळकर, तंटामुक्त अध्यक्ष वसंत पाटील, उपाध्यक्ष अरुण मर्णहोळकर, माजी सरपंच विठ्ठल पाटील, पुंडलिक मर्णहोळकर, बाबुराव पाटील, केदारी पाटील, अनिल दत्तू पाटील, गोपाळ दळवी, हनुमंत कांबळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.